साहेब, आज मनमाडला तुम्ही ग- जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांच्या इथं भेट दिली, धावती भेट, काय सांगाल आता?
म्हणून मी कुठेही गेलो तर आधी शिवसेनेच्या कार्यालयात जात असतो आणि इथली शिवसेना मजबूती आजची नाही, वर्षानुवर्ष. मनमाडचं आमचं संभाजीनगरचंही नातं कायम राहिलेलं आहे. त्यामुळे मी आज प्रवासात असताना मनमाडला आलेलो आहे. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यालयाला जिल्हा प्रमुख श्री गणेशराव धात्रक यांच्या कार्यालयात आलेलो आहे. मुद्दाम शिवसैनिकाशी भेटी होत असतात, काय चालू हाल हवा ते कळत असतात, त्यासाठी नेमकं आलो मी.
काल संजय राऊतांनी टीका केली मालेगावला ज्या एन I आणि एटीएसने ज्या रेड केल्या त्याबद्दल. त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस भाजपला पराभव दिसतो त्यावेळेस ते अशा रेड करत असतात. याबद्दल काय म्हणाल आपण?
हे पहा, भाजप स्वतःसाठी काहीही करायला तयार आहे. आता मागच्या वेळेस उरीचा हल्ला, आजही त्याच्याविषयी शंका संशय आज जनतेच्या, देशातल्या जनतेच्या मनात आहे. नेमकं कुठं हल्ला केला आणि कोणी केला आणि कोणी काय काय झालं अजूनही कधी देशासमोर आलेलं नाही. तर मला असं वाटतं अशा कारवाई होत असताना निश्चित देशाचं हित लक्षात ठेवलं पाहिजे, राजकीय हित नाही.